मराठी इंडस्ट्री गाजवत असलेल्या या चिमुकल्यांना तुम्हाला ओळखता येतंय का? होय, आज चौदा नोव्हेंबर म्हणजेच बालदिन आणि त्याच निमित्तानं आम्ही काही मराठी कलाकारांचे बालपणीचे फोटो घेऊन आलोय. ही गोड चिमुकली आहे अभिनेत्री सई ताम्हणकर. तर नृत्य करणारी ही चिमुकली आहे अभिनेत्री अमृता खानविलकर. या अभिनेत्याला तुम्ही नक्कीच ओळखलं असेल, तो म्हणजे अमेय वाघ. ही गोंडस गोडुली आहे अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. तर ही क्यूट मुलगी आहे अभिनेत्री मानसी नाईक. अभिनेत्री स्पृहा जोशी. अभिनेत्री मिताली मयेकर. तर हा गोंडस छकुला आहे छकुला सिनेमातला आदिनाथ कोठारे. तेव्हा या कलाकारांचे हे बालपणीचे गोंडस फोटो तुम्हाला कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.